मागील अनेक दिवसांपासून अनेक ठिकाणाहून महिला असुरक्षित असल्याच्या घटना सतत घडताना दिसत आहेत. सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट म्हणजे आज आपल्या जिल्ह्यामध्ये ही घटना घडली आहे. बदलापूर येथे आदर्श महाविद्यालय या ठिकाणी दोन चिमुकल्यांवर त्याच महाविद्यालयातील सफाई कामगार म्हणून काम करत असणाऱ्या नराधमाकडून अमानुषपणे बलात्कार करण्यात आला. सदर प्रकरणात गुन्हेगाराला फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच शाळेतील संबंधित दोषींवर कारवाई करण्यात यावी आणि आपल्या शहापूर तालुक्यातील सर्व शाळा, वसतिगृह, आश्रमशाळा येथे जातीने लक्ष घालून कायदा व सुव्यवस्था कठोर करण्यात यावी, जेणेकरून बदलापूरसारखी घटना आपल्या शहापूर तालुक्यात घडणार नाही. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीकडून तहसीलदार तसेच पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. जिल्हाध्यक्ष रश्मी निमसे यांच्या पुढाकाराने हे निवेदन देण्यात आले. तालुका अध्यक्ष गुलाब भेरे, शहर प्रमुख प्रतिभा भागवत, विनंती खांडेकर, पूनम चंदे तसेच यावेळेस मोठ्या संख्येने महिला आघाडी उपस्थित होती.